नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता लागलेला आहे उन्हाळा. उन्हाळा म्हटलं की हिरव्या मिरचीचा ठेचा खायचा बऱ्याच जणांना कंटाळा येतो. तर बघा, आपण आज करणार आहोत शेंगदाण्याचा ठेचा. तर इथे शेंगदाण्याचा ठेचा करण्यासाठी आपण घेतलेलं साहित्य बघा. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले, इथे मी अर्धा पाव हिरव्या मिरच्या, त्याला पण कमी घेतलेले. जर खूप तिखट असेल तर अजून कमी करा. आता हे खूप तिखट नसल्यामुळे मी थोडे इथे जास्त घेतलेलं आहे. इथे घेतलेलं आहे परत मी लसण, आणि हा लसण थोडा आपल्याला सोलून घ्यायचा आहे आणि बाकीचा तसाच राहू द्यायचा आहे. याच्यामुळे काय होतं, आपल्या चटणीला छानपैकी टेस्ट येते. कोथिंबीर घेतलेलं आहे आणि हा कोथिंबीर मी इथे स्वच्छ अगोदर धुवून घेतलेला आहे. हिरवी मिरची आणि कोथिंबीर आपल्याला ह्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि इथे आपल्याला लागणारे जिरे, आणि सगळ्यात शेवटी आपल्याला इथे टाकायचं आहे मीठ, कारण अगोदरच मीठ टाकलं तर आपली चटणी खराब होण्याची शक्यता असते, कारण गरम असतं त्याच्यामुळे. कारण आपल्याला ही प्रवासासाठी वापरायची तर कमीत कमी आपली ही मिरची पंधरा दिवस टिकून राहते. त्याच्यामुळे मी ते छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे बघा. तर चला आपण आता सर्वात प्रथम इथे शेंगदाणे छानपैकी भाजून घ्यायचे आहे. इथे आपल्याला हे शेंगदाणे छानपैकी खरपूस भाजून घ्यायचे आहे. आणि जर तुम्हाला टरफलं काढायचे असेल तर इथे तुम्ही तेलाचा वापर करू नका, तेल इथे तुम्ही स्किप करा. पण मी टरफलं तसेच ठेवणार आहे, त्याच्यामुळे मी ते तेल टाकून छानपैकी ते खरपूस भाजून घेणार आहे. कारण उन्हाळ्यामध्ये हिरवी मिरची ठेचा खूप तिखट लागतो, त्यामुळे तुम्ही या पद्धतीने करून बघा, खूप छान लागेल शेंगदाण्याचा ठेचा आणि सर्वांना आवडेल बघा. आता इथे आपण हे छानपैकी भाजून घेऊ. इथे थोडे शेंगदाणे गरम झाल्यानंतर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि शेंगदाणे छानपैकी ते आपल्याला हे भाजून घ्यायचे. आपले हे शेंगदाणे ते कच्चे राहायला नको, त्याच्यामुळे आपण इथे छानपैकी ते भाजून घेणार आहोत. जर कच्चे राहिले तर बघा तुम्ही चटणीची टेस्ट ही वेगळी लागेल, त्याच्यामुळे इथे तुम्ही खरपूस भाजून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे छानपैकी भाजून तयार झाले. तुम्हाला आवाज पण येईल की ते आपले शेंगदाणे भाजून तयार झालेले. आता आपण हे काढून घेणार आहोत. छानपैकी ते आता आपल्या शेंगदाण्याला पण कलर आलेला आहे बघा. तर या पद्धतीने इथे आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. खूप जास्त पण भाजायला नको, जेणेकरून ती परत तिचा टेस्ट ही वेगळी लागेल, जळकट वगैरे. त्याच्यामुळे आता आपले ते शेंगदाणे छानपैकी या पद्धतीने आपण भाजून घेतलेले आहे. आता हे मी काढून घेते. इथे आवाज आल्यानंतर आपण लगेच समजून जायचे की आपले हे शेंगदाणे ते छानपैकी भाजून तयार झालेले आहे. तसेच आता इथे आपल्याला हिरवी मिरची पण भाजून घ्यायची आहे. इथे कच्ची हिरवी मिरची नाही वापरायची आपल्याला, इथे आपण भाजून घेणार आहोत. आता इथे मिरची पण आपण हे छानपैकी ते भाजून घेऊ.
तर इथे आपली हिरवी मिरची छानपैकी भाजून तयार झालेली. इथे आपण थोडंसं तेल टाकूया आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरं आणि इथे टाकू आपण परत लसणाच्या पाकळ्या. इथे थोडा लसूण जास्त घाला कारण ते छान लागेल. आणि आपण धुतलेला कोथिंबीर पण इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये जे पाणी वगैरे असतं ते सर्व गरम झाल्यानंतर निघून जातं. आता आपण इथे गॅस बंद करून घेऊ आणि सर्व मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेऊ थंड होण्यासाठी. आणि हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला इथे मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, इथे आपल्याला मीठ आत्ता घालायचं नाही आहे. हे सर्व मिश्रण थंड झाल्यानंतरच आपण इथे मीठ घालून घेणार आहोत. तर इथे आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरला फिरून घेणार आहोत. इथे आपल्याला अगदी किंचित फिरून घ्यायचं इथे. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही इथे खलबत्त्यामध्ये पण याला बारीक करू शकता. इथे आपण घालणार चवीनुसार मीठ. आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊ. तर इथे तयार झालेले बघा आपला हा ठेचा. इथे आपण याला अदरवदरच करून घेतलेला आहे, कारण खूप जास्त जर बारीक केले आपण शेंगदाण्याचं कूट वगैरे याच्यामध्ये तर याची टेस्ट एवढी छान लागणार नाही, त्याच्यामुळे आपण याच पद्धतीने ते याला करून घेतलेले आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.